लातूर जिल्ह्यातील इतर दहा ठिकाणी देखील नवीन ठाण्यांचा प्रस्ताव आहे. तसेच वाहतूक शाखेच्या पाच पोलीस ठाण्यांचाही प्रस्ताव आहे. सोलापूर शहर व ग्रामीण पोलिसांची हद्द एकोणीसशे ब्याण्णव रोजी स्वतंत्र झाली. बत्तीस वर्षात सोलापूर शहर जिल्ह्याचा विस्तार झाला, लोकसंख्याही वाढली, मात्र पोलीस ठाण्यांची संख्या व पोलीस मनुष्यबळ त्या प्रमाणात वाढले नाही. गुन्हेगारी वाढली. अशावेळी नागरिकांना तक्रार देण्यासाठी काही किलोमीटर ये जा करावे लागत असल्याची वस्तुस्थिती आहे. दरम्यान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन आकृतीबंध मंजूर केल्यानंतर त्यानुसार आता नवीन पोलीस ठाण्यांचे प्रस्ताव मागविले जात आहेत. सोलापूर ग्रामीणमध्ये सध्या पंचवीस पोलीस ठाणे असून त्यात आणखी अकरा पोलीस ठाण्यांची भविष्यात भर पडणार आहे. तब्बल बत्तीस वर्षानंतर ग्रामीण पोलिसांना वाढीव पोलीस ठाणे व त्या प्रमाणात वाढीव मनुष्यबळ मिळेल आणि त्यामुळे गुन्हेगारीवरील नियंत्रणास मोठा लाभ होईल, असा विश्वास वरिष्ठांनी व्यक्त केला आहे. मंगळवेढ्याअंतर्गत नंदेश्वर, मोहोळ पोलीस ठाण्याअंतर्गत शेटफळ, करमाळ्याअंतर्गत जेऊर व जिंती, सांगोला पोलीस ठाण्याअंतर्गत हतीद व महूद, अक्कलकोट दक्षिण अंतर्गत करजगी, अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याअंतर्गत शिरवळ, वळसंग पोलीस ठाण्याअंतर्गत रेनगर, अकलूज अंतर्गत श्रीपूर व सोलापूर तालुका पोलीस ठाण्याअंतर्गत चिंचोली एम I D C अशा अकरा ठिकाणी नवीन पोलीस ठाणी अपेक्षित आहेत. त्यानुसार ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून नवीन पोलीस ठाण्यांचा प्रस्ताव गृह विभागाला पाठविला जाणार आहे. सोलापूर ग्रामीणमध्ये काही वाढीव पोलीस ठाण्यांची गरज असून त्यानुसार शासनाला प्रस्ताव पाठविला जाणार आहे. अपघातांची संख्या वाढल्याने वाहतूक शाखेचीही पोलीस ठाणी वाढविण्याचा प्रस्ताव आहे. पोलीस ठाण्यांची संख्या वाढल्यानंतर निश्चितपणे गुन्हेगारीवर नियंत्रण शक्य होईल आणि अपघात देखील कमी होण्यास मदत होईल, अशी माहिती सोलापूर ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी दिली आहे.